मिरज ग्रामीण पोलिसांचे कार्य कौतुकास्पद, चोरीस गेलेले तीन लाख दहा हजार रुपये किमतीचे मोबाईल शोधून संबंधितांना परत. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सध्या मोबाईल चोरीचे प्रमाण वाढलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी होऊन मोबाईल चोरीच्या तक्रारीची दखल घेऊन मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांनी गहाळ व चोरीस गेलेले मोबाईल शोधण्याचे एक युनिट तयार केले व त्यांच्यामार्फत मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडील एकूण तीन लाख दहा हजार रुपये किमतीचे बावीस गहाळ मोबाईल वेगवेगळ्या ठिकाणाहून हस्तगत करून गुन्ह्यातील मोबाईल शोधून मोबाईल हरवलेल्या नागरिकांना परत केले. संबंधित मोबाईल धारकांनी आपला मोबाईल मिळाल्यानंतर मिरज ग्रामीण पोलिसांच्या कामाचे कौतुक केले आहे. माननीय प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, माननीय अजित सिद, पोलीस निरीक्षक मिरज ग्रामीण पोलीस ठाणे व रणजित तिप्पे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Amol Dhole, Madhukar Madwan, Vasant Kamble, Pradeep Kumbhar, police Naik Suhas Poddar, cyber विभागातील पोलीस कॉन्स्टेबल करण परदेसी, विजय पाटणकर या सर्वांनी बहुमोल कार्य केले आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.